निरोप देण्यासाठी आल्यावर जसं कृष्णाला निरोप दिला, सुदामा हा तुमचा मित्र आलाय म्हणून सांगितल्याबरोबर सुदामा हे नाव ऐकलं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा धावतच सुदामजीला आणण्यासाठी निघाले.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
आहे तिथेच थांबा.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
गुरुजी पुढचा तुमचा इथं होऊ द्या, थोडा आणखी कथा करणार आहे, थोडी वेळ आहे.
हुआ रुक्मिणी को,
हा म्हणजे माईक देऊ का तुम्हाला? आहे माईक.
हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा कहीं आ गया है, मेहमान कैसा कहीं आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं सुदामजीला आपल्या सिंहासनावर बसवलं आणि पाद्यपूजा करत असताना सर्व जी सोळा हजार एकशे आठ पत्न्या आहेत त्या प्रत्येकाला भगवंतानं येऊन पाद्यपूजा करायला सांगितलं. सुदामजीनं विचारलं, सबंध द्वारका मधल्या सगळ्या महिला माझं पाद्यपूजन करतायत. त्यावेळेस भगवंतानं सांगितलं, सुदामा ह्या द्वारकेतल्या नसून सगळ्या माझ्या पत्न्या आहेत. जसं माझी पत्नी आहेत म्हटलं, सुदामजीला आपल्या सुशिली पत्नीची आठवण झाली आणि सुदामजीच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. सुदामजीने विचार केला की ज्याच्यासाठी मी इथं आलोय ही भरभराट पाहिली, मग मात्र माझ्या जीवनात तो सगळा विसर पडला होता. पण जसं एक एक